नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत 7 महिन्याच्या बाळाला चपाती कशी आपण बनवायची, मिक्सरमध्ये न वाटता बाळाला चपाती कशी चारता येईल आपल्याला नॅचरल पद्धतीने, ते आपण शिकणार आहोत. तर आता मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. एक डिश घेतलेली आहे मी. कधी पण आहे ना लहान मुलांचं जेवण बनवताना भांडे पुन्हा डबल पाण्याने धुवून घ्यायचे, स्वच्छ पाण्याने. आणि आपली चपाती आहे तर याला असं असं कट करून घ्यायचं, काट नको आपल्याला, फक्त मधला मधला गाभा घ्यायचा आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, ही आपली चपाती आणि याला तूप लावलेले मी, आतून पण खूप तूप लावलेले आणि भाजतानाही खूप तूप लावलेले. तर आता ह्याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. असे 4 तुकडे करायचे आणि थोडी जाडसर ठेवायची बाळाची चपाती आणि असे तुकडे करून ह्याच्यामध्ये टाकायचे डिशमध्ये. हे बघा, आता ही चपाती चुरून घेतलेली आहे आपण आणि या चपातीमध्ये आपण तूप घालणार आहोत 1 चमचा. तुपाचा वापर जास्त करायचा, लहान मुलांसाठी खूप चांगलं असतं, हड्डी वगैरे मजबूत राहते आणि स्किन पण त्याची चांगली राहते. ते बघा, तूप टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण गूळ घालायचे. लहान मुलांना साखर आणि मीठ 1 वर्ष द्यायचं नाहीये. आणि ही चपाती जी आहे 7 महिन्याच्या पुढच्या बाळाला चालत जा, 7 महिन्याच्या बाळाला, 6 महिन्याच्या नका चालत जाऊ, 6-7 महिन्याचं बाळ चालू शकतं. आणि मी ह्या कंपनीचं गूळ वापरते, तर ह्याची टेस्ट खूप चांगली आहे म्हणून सांगते तुम्हाला. तुम्हाला मिळालं तर तुम्ही नक्की घ्या, ऑनलाईन पण भेटतो हा. आणि टेस्ट खूप छान आहे ह्याला, म्हणजे खूप खूपच म्हणजे खूप छान लागते त्याच्यामुळं. आणि केसर पण आहे त्याच्यामध्ये. तर हा असं असं खरडून घ्यायचं गूळ आणि ह्याच्यामध्ये असं टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचे ते गुळाचे तुकडे. हे बघा, त्याच्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, आता मी इकडे ना पाणी गरम करायला ठेवलेले आहे. ते पाण्याला उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. स्टीलच्या पातेल्यामध्येच लहान मुलांचं पाणी गरम करायचं नेहमी. स्टीलचं का म्हणाले मी, कारण स्टीलच्या जे पाण्याची चव बदलत नाही आणि आपण जे ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जे पाणी गरम करतो ना त्याची चव बदलते आणि त्याचं पाणी वेगळंच लागतं, म्हणून स्टीलच्या पाण्यामध्येच नेहमी बंद हे करायचं पाणी. हे बघा, ते गरम पाणी व्यवस्थित पकडायचा, पकड ज्या घट्ट पकडा, नाही तर काय तुम्हाला भाजायचं नाही, तर पकड तुम्ही सैल पकडली तर असं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे पूर्ण. चपातीच्या वरती पाणी आलं हे की सोडून द्यायचं एवढं बस. आणि मग आता काय करायचं, हे पातेलं पुन्हा गॅसवर ठेवायचं आणि त्याच्यावरती ना आपले हे ताट पुन्हा ठेवून द्यायचं. हे जे ताट आहे सावकाश उचला आणि याच्यावर ठेवून द्यायचं. असं ठेवून दिलं की पुन्हा एक प्लेट घ्यायची आणि प्लेट याच्यावर ठेवून द्यायची आणि फक्त एकच मिनटं गॅस चालू ठेवायचा. आणि आता आपण हे बंद करणार आहोत आणि असंच आहे ना 5 मिनटं ठेवून देणार आहोत, 5 ते किंवा एक 6-7 मिनटं जरी, म्हणजे ती चपाती मध्ये जे पाणी ओतले ना आपण ते पाणी शोषून घेणार पूर्ण चपाती, पाणी म्हणजे सगळं ऑब्झर्व करून घेणार ती. चला आपण हे गार व्हायला ठेवूयात 5 मिनटं. आता आपण हे खोलून बघूयात.
हे बघा, चपाती पूर्ण पाणी शोषून घेतलेले, साईडला पाणी आहे, पण ते काय ना आपण जेव्हा रगडणार ना चपातीला तेव्हा ते पाणी पुन्हा कमी पडणार, ते चपाती पुन्हा अजून शोषून घेते. आणि हे गरम पाणी काय फेकून द्यायचं नाही, हेच बाळाला पाणी पाजायचं थंड करून. तर आपण ह्याला काय करणार आहोत, हा ग्लास आहे हा पण मी धुवून घेतलेला आहे. बाळाचं प्रत्येक भांडं धुवून घ्यायचं ही सवय असू द्या. आणि ह्याने असं बारीक करायचं. हे बघा किती मस्त पेस्ट तयार होते. आणि मिक्सरमध्ये काय होतं, पूर्ण गाळ होतं, त्याची पूर्ण पावडरच बनते. तर ते बाळासाठी काय नाही एवढं त्यांनी बाळ सुदृढ नाही होत, तब्येत नाही पकडत, म्हणजे थोडक्यात बाळसं नाही पकडत. तुम्ही अशी चपाती चारसाल ना तर बाळ लगेच बाळसं पकडणार, कारण ह्याच्यामध्ये कस असते एक प्रकारची. आणि मिक्सरमध्ये काय होतं, ते पूर्ण पाणीच बघा तुम्ही पावडर तयार होते. ह्याच्यामध्ये आणि मिक्सरमध्ये बघा किती फरक आहे. आणि हे 7 महिन्याच्या पुढच्या बाळाला द्या, खूप छान आहे, खूप पौष्टिक असते ही चपाती लहान मुलांना. हे बघा अशी. आणि काय करा, हे बारीक करा. मी किचनवरती उभी आहे आता, पण बसताना शक्यतो तुम्ही खाली बसूनच हे करा, बाहेर पडतो आपला आणि खूप मस्त म्हणजे ती अजून बारीक होते. किचनवर काय जेवढा बाहेर पडायला तेवढा पडत नाही, त्यामुळे खाली बसूनच हे करत जा, असं बारीक करत जा. आणि असं पकडून ठेवायचं ताट आहे घट्ट, नाही तर काय होणार, तुम्ही जास्त सोडलं की ते पुढेच सरकेल. असं एक हाताने घट्ट पकडून धरायची आणि असं तसं दाबत राहायचं. अशी चपाती तुम्ही बाळाला 2 टाईम चारू शकता. चला आपण हे असं बारीक करून घेऊयात. बघू शकता तुम्ही मी किती बारीक केलेले आहे, अगदी मिक्सरसारखंच झालेलं आहे बघा, किती बारीक झाले बघा पेज, बघू शकता तुम्ही. तुम्ही 7 महिने ते बाळाला 1.5-2 वर्षापर्यंत देऊ शकता आरामशीर. आणि बघू शकता की किती छान आहे, मिक्सरपेक्षाही खूप छान आणि एकदम नॅचरल पद्धतीने. आणि हे बाळाला आहे ना, हे बाळसं धरायला मदत करतं बरं का. जर तुम्ही अशा पद्धतीने जर कराल ना तर बाळ लवकर बाळसं धरेल आपलं. बघा किती बारीक झाले. तुम्हाला जर वाटत असेल आपले थोडंसं अजून पातळ हवे, घट्ट झालेले, तर हे आपण जे गरम पाणी तापवलं होतं मगाशी ते घ्यायचं, पण चमच्याने पुन्हा असं घालायचं, थोडं थोडं पूर्ण पातळ करून टाकाल आणि असं हलवून घ्यायचं. जसं तुम्ही चाराल ना ती चपाती थोडी थोडी पुन्हा घट्ट होत जाते. त्यामध्ये पाणी घालून काय करायचं, पुन्हा असं मिक्सअप करून घ्यायचं. आणि गूळ जरा जास्त घाला, गुळाने काय ना टेस्ट वाढते. आणि साखर आणि मीठ टाकायचं नाहीये त्याच्यामुळे. आणि मी तुम्हाला जो गूळ दाखवला, तुम्हाला तो भेटला तर तो नक्की वापरा, त्याला फार टेस्ट आहे आणि तो पौष्टिक आहे खूप. मी माझ्या मुलीला तोच वापरते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या. आणि माझ्या चॅनलवरती मी अजून एक रेसिपी अपलोड केली लहान मुलांची, की तांदळाची पेज कशी बनवायची, ती पण खूप सोपी आहे बघा. ती पण माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता आणि त्या प्रकारे तुम्ही तांदळाची पेज बनवू शकता आणि बाळाला चारू शकता. हे बघा असा सेटअप करून घ्यायचा. 1 चमचा पाणी, 2 ते 3 चमचे चपातीचे घास चारायचे, पुन्हा 1 चमचा पाणी, 2 ते 3 चपातीचे घास चारायचे. आणि याच पद्धतीने तुम्ही चपाती बारीक करून मुलांना चारू शकता. तर माझी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तेवढं सबस्क्राईब करून घ्या आणि याच पद्धतीने तुम्ही मुलांना चारू शकता. चला काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Tata, bye bye.